नमस्कार, मी तुषार पुयाळ, स्टोरी लाईनमध्ये परत आपलं एकदा स्वागत आहे. आजची जी स्टोरी आहे तर उत्तर प्रदेश या ठिकाणची आहे की ज्या व्यक्तीवर दोन म्हणजे दोन दोन न्यायालयाने याला फाशीची शिक्षा देऊनसुद्धा तो निर्दोष सुटला आणि जवळपास या व्यक्तीवरती सहा खुनाचे आरोप ठेवले होते आणि ते खून म्हणजेच त्याच्या भावाचे, त्याची भावाची पत्नी आणि त्याचे चार मुलं यांच्या खुनाचा आरोप त्याच्यावर ठेवला होता. आणि जवळपास याला जवळपास बारा वर्ष त्या याच्यामध्ये काढावं लागले आपल्या जेलामध्ये आणि शेवटी भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने याला निर्दोष मुक्तता केली. याच्यामागची हे पूर्ण बॅकग्राऊंड स्टोरी आपण याच्यामागची बघू. तर सुरुवात करू. सर्वात पहिले म्हणजेच ही स्टोरी आहे उत्तर प्रदेश किंवा ही जी कहाणी आहे ती उत्तर प्रदेश या ठिकाणची आहे. उत्तर प्रदेश मधले आग्रा, आग्र्याजवळ एक छोटंसं गाव आहे, त्या ठिकाणची आहे. झालं असं की आई आणि यांच्या दोन मुलामध्ये म्हणजेच एक गंभीर सिंग आणि त्याचा मोठा भाऊ सत्यभाम यांचं वाद झाले आई आणि या दोन भावामध्ये जमिनीविषयी आणि याच्यातच यांच्या आईचा समजा मर्डर करण्यात आला आणि मर्डर केल्या प्रित्यर्थ या दोघांनासुद्धा अटक करण्यात आली आणि दोघंसुद्धा जेलात गेले. जेलात झाल्यानंतर यांना जेल झाली. जेल झाल्यानंतर जो मोठा भाऊ आहे तो पैसे भरून म्हणजेच बघा याचीसुद्धा बघा, कारण याच्या जमानत भेटत नसते, मर्डर केसमध्ये सुद्धा त्यांना जमानत भेटली. दोन तीन महिन्यातच बाहेर आला तो जमानत घेऊन. त्याच्यानंतर जमानत घेऊन बाहेर आला आणि छोटा भाऊ मग मग छोट्या भावाला वाटलं की मी सुद्धा बाहेर येऊ शकतो आता जमानत घेऊन, पण याच्यासाठी लागणारा पैसा होता तो ज छोट्या भावाकडे नव्हता. मग छोट्या भावाने सांगितलं की माझ्या हिशावरची जी जमीन येणार आहे ती तू विक आणि मग तू पहिल्यांदा त्याला विचारलं तुझ्या जर पैसे तुझ्याकडे जर पैसे असेल तर तू माझी जमानत घे, मी तुला बाहेर आल्यानंतर पैसे तुझे परत करीन. तर मोठा भाऊ म्हणत होता की माझ्याकडे पैसे नाही आणि लहान भाऊ म्हणत होता बरं ठीक आहे, तुझ्याकडे पैसे नाही तर माझ्या हिश्श्याची जी जमीन आहे, माझ्या नावावर जी येणारी जमीन आहे किंवा माझ्या हिश्श्याला जी जमीन येणारी आहे ती तू विक आणि त्याच्यातून येणारा जो पैसा आहे त्याच्यातून माझी जमानत घे, असं त्याने सांगितलं. आणि मोठ्या भावाने केलंही तसंच, पण मोठ्या भावाने इथे एक चालाकी केली की त्याची जी जमीन होती ती स्वतःच्या बायकोच्या नावावर उतरून घेतली त्याला न सांगता, हा म्हणजे विकली म्हणून सांगितलं आणि त्याने पैसा भरला. तो ज्यावेळेस बाहेर आल्यानंतर त्याला माहीत पडलं की हे आपल्या भावानं हे एक समजा कारस्थान केलं, त्याच्याकडे ॲक्च्युली पैसा होता आणि त्यानं समजा जमीन हे म्हणजेच स्वतःच्याच बायकोचं म्हणजे पुष्पाच्या नावावर केली हे त्याने सांगितलं, म्हणजे त्याला माहीत पडलं बाहेरून. त्याचा खूप त्याला राग आला आणि रागाच्या भरात त्यानं जवळपास म्हणजेच आठ आठ न आठ आणि नऊ मे याच्या मध्यरात्रीस दोन हजार बाराला म्हणजेच त्याचा भाऊ सत्यभाम, त्याची पत्नी पुष्पा, तीन मुली आणि एक मुलगा असं सहा जणांचा निर्घृणपणे खून करण्यात आला. त्याच्यामध्ये शस्त्र एक कट्यार होती आणि दुसरं म्हणजेच काय एक कुऱ्हाडी होती, म्हणजे दोन शस्त्र वापरण्यात आली होती. त्याच्यानंतर त्याला म्हणजे हे चार्जशीट सांगते, हे चा पोलिसांची चार्जशीट सांगते. त्याच्यानंतर मग हा तिथून काही काही वेळा काही अंतरावर पळून गेला, जवळपास दहा किलोमीटर अंतरावर जाऊन पळून लपून राहिला. त्याच्यानंतर इन्व्हेस्टिगेशन करता करता रिपोर्ट खूप मोठी, कारण एकाएकी सहा मर्डर होणं म्हणजे खूप मोठी असते जिल्ह्यामध्ये घडं, खूप मोठ्या जिल्ह्यामध्ये त्याच्यातनी वरून दबाव आला, पोलिसांवर हे आला दबाव, त्याच्यामध्ये फास्ट प्रोसेस झाली आणि याच्यामध्ये पुष्पाचा भाऊ समोर आला. पुष्पाचा भाऊ आणि समोरून बयान दिलं पोलिसांना की याच्यामध्ये हात कोणाचा असू शकतो, तर शंका कोणाची असू शकते, तर म्हणजेच सत्यभामचा भाऊ गंभीर सिंग याचा याच्यामध्ये हात असतं असं त्याने पुष्पाच्या भावाने सांगितलं. मग तत्काळ आपली सूत्रे हलवली आणि गंभीर सिंगला अटक करण्यात आली, आहे की नाही. गंभीर सिंग तिथून दहा किलोमीटरवर सापडला आणि चोवीस तासाच्या आतमध्ये हे प्रकरण निकालात काढलं. निकालात काढून एक चार्जशीट वगैरे बनवली आणि न्यायालयामध्ये जाहीर ठेवण्यात आली, न्यायालयासमोर ठेवण्यात आली. सहा प्रकरणाचा पोलिसांनी ही चार्जशीट न्यायालयामध्ये ज्या हे केली, न्यायालयामध्ये दिली. त्या चार्जशीटच्या भरोसावर जिल्हा न्यायालयाने त्याला फाशीची शिक्षा दिली. फाशीची शिक्षा दिली. जवळपास ही केस सहा वर्ष चालली, म्हणजे अठरा एकोणीसपर्यंत याचा निकाल येईपर्यंत. तोपर्यंत त्याला जेलातनी एक मजदुराचं काम भेटलं होतं, म्हणजेच काय फुलाची बगायती करण्याचं काम भेटलं होतं, म्हणजेच माली म्हणतो आपण त्याला आपल्या ह्याच्यातनी, आपल्या भाषेमध्ये तो मालीचं काम करत होता. पण झालं कसं, जसं फाशीची शिक्षा झाली त्याला वेगळं ठेवण्यात आलं. आता होते काय, तर ज्यावेळेस एखाद्या कैद्याला फाशी शिक्षा होते त्यावेळेस त्याला एका वे कैद्यापासून दुसऱ्या कैद्यापासून म्हणजे त्या त्या तो दुसऱ्या दुसऱ्या कैद्याला त्रास देऊ नये किंवा आपल्या स्वतःवर काही समजा म्हणजे स्वतःच्या आत्महत्या गित्महत्या करण्याचा प्रयत्न करू नये किंवा स्वतःच्या जीविताला हात हानी होऊ नये, अशा प्रयत्नाच्या करण्यातून त्याला वेगळं ठेवण्यात येते. म्हणजे त्याला वेगळं ठेवण्यात येते, वेगळ्या याच्यामध्ये आपण खोलीमध्ये किंवा वेगळ्या एका तुरुंगात ठेवण्यात येते त्याला समजा, आणि त्याला स्पेशल ट्रीटमेंट असते थोडक्यात, आणि त्याला कामसुद्धा करू दिलं जात नाही. त्याच्यानंतर कारण त्याचे शेवटचे दिवस असतात असं सुद्धा म्हणू शकतो आपण. झालं असं की मग ती केस आणि त्यानं मग त्याला वाटलं की आपल्यावर आपल्या आणखीन समोरच्या कोर्टात गेलं पाहिजे आपण. आणि तसे बी जिल्हा न्यायालयाने ज्यावेळेस मृत्यूदंडाची शिक्षा दिली असते किंवा फाशीची शिक्षा दिली असते त्याचा रियूज किंवा त्याच्यावरती म्हणजेच पुनर्निर्णय किंवा त्याच्यावरती समजा शिक्कामोर्तब करण्यासाठी ते उच्च न्यायालयाकडे पाठवावंच लागते. तशी ती केस उच्च न्यायालयाकडे गेलीच आणि यांनीसुद्धा पिटिशन जारी केली उच्च न्यायालयाकडे. उच्च न्यायालयाकडे पिटिशन जारी केले, उच्च न्यायालयाने सुद्धा तो निकाल काढताना मग तो निकाल कायम ठेवला, म्हणजे त्याला फाशीची शिक्षा. ठीक आहे. मग काही याचे समजा यांनी पैसे परत इकडून तिकडून पैसे जोडून आणि हे केस त्यांनी सर्वोच्च न्यायालयात मांडली. सर्वोच्च न्यायालयामध्ये गेल्यानंतर केसमध्ये असं झालं की सर्वोच्च न्यायालयाने या ठिकाणी तीन न्यायाधीशांचे एक खंडपीठ बसवलं आणि तीन न्यायाधीशाचं खंडपीठ बसवून मग याच्यावर झालं असं की यांनी सखोल अभ्यास करून याच्यावरती निर्णय दिला आणि दोन न्यायालयांच्या निर निर्णयाच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयाने निर्णय फिरवला, म्हणजेच त्यांना त्याची निर्दोष मुक्तता करण्यात आली.
तर हा एक खूप महत्त्वाचा ऐतिहासिक निर्णय होता. आणि जवळपास म्हणजेच काय आताच अठ्ठावीस जानेवारी किंवा म्हणू आपण जानेवारीच्या म्हणजे शेवट शेवट त्याला अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला न्यायालयाचा निकाल आला की हा निर्दोष आहे म्हणून. आणि जवळपास आत्ताच जवळपास फेब्रुवारी जवळपास की आठ नऊ फेब्रुवारीला त्याला जेलातून बाहेर काढण्यात आलं, म्हणजे त्याला सोडून देण्यात आलं, निर्दोष सोडून देण्यात आलं, म्हणजे गंभीर सिंग. याच्यामध्ये झालं असं की न्यायालयाने मग याची काही तथ्य सांगितली, आम्ही निर्दोष सोडण्यामागची काही कारणं सांगितली, का बरं आम्ही त्याला निर्दोष सोडलं असेल तर ठीक आहे. तर याच्यामागचं म्हणजेच काय कारणं दिली. पहिलं म्हणजेच काय याच्या बाबतीत जो झालेला समजा एक को कोणी समजा एक खून करण्यामागं काय असते, एक मोटो असते. मोटो म्हणजेच त्याला काय म्हणता येईल आपल्याला मोटोला की त्याच्यामागची विचारधारा काय होती, की त्याच्यामागचं पर्टिक्युलरली मोटो काय होता किंवा विचारधारा त्याच्यामागचं कारण काय होतं, ठीक आहे. कारण किंवा मोटो, ते कारणच जर नसन व्यवस्थित स्पष्ट नसन तर मग ते गृहीत पकडले जाते. ॲक्च्युली कारण कोणतं सांगितलं होतं, जमिनीचं कारण सांगितलं होतं कोणी, तर याच्या चार्जशीटमध्ये पोलिसांनी सांगितलं होतं जमिनीचं कारण होतं, जमिनीचा वाद होता, त्याच्यावर त्याच्यावरूनच त्यांनी काय केलं, खून केला होता. पण सर्वोच्च न्यायालयाने ज्यावेळेस मोठं तपासला आणि मग जमिनीची कागद आहे तर मग त्याची नोंदणी तरी लागेल ना की याच्या नावावरून त्याच्या नावावर झालं बा, म्हणजे पुरावा म्हणून नोंदणी किंवा त्याची कागदपत्र किंवा पेपर लागत होती, तर ते सर्वोच्च न्यायालयाने बोलावले. तर त्या पुराव्यामध्ये ॲक्च्युली ते फक्त त्यांनी असं सांगितलं होतं की मी माझ्या नावावर करू, म्हणजेच ॲक्च्युली ते नावावर वावर झालंच नव्हतं, त्याची नाही रजिस्ट्री झाली होती, नाही त्याचे पेपर बनले होते पुष्पाच्या नावावर झाले म्हणून. म्हणजे या ठिकाणी तो मोटोच नाही झाला. जे पोलिसांनी मोटो सांगितला होता की याच्या पुष्पाच्या नावावर हे वावर झाल्यामुळे मग याला संताप आला आणि त्यानं रागाच्या भरातनी खून केले, म्हणजे तो मोटोच सिद्ध करू शकले नाही, कारण ते रजिस्ट्री त्याच्याच नावावर होती, म्हणजेच गंभीर सिंगच्याच नावावर होती. दुसरं म्हणजेच काय, रजिस्ट्री नाही, पेपर नाही, कुठं असा उल्लेख पण नाही की ती विकत घेतलं म्हणून त्यांनी, म्हणजे हा मोटो सिद्धच केला नाही. दुसरं महत्त्वाचं म्हणजेच काय, ज्या वेळेस हा दहा दहा किलोमीटर लपून पडला लपून बसला होता, त्यांनी सांगितलं की जे त्याच्या अंगावरचे कपडे होते ते तसेच होते आणि आम्ही त्याच्या कपड्यानिशी पकडलं होतं. न्यायालयाने हे सुद्धा फेटाळलं. कोणताही व्यक्ती, एखादा व्यक्ती समजा ज्यावेळेस आपण खून करतो, काही ज्यावेळेस आपले कपडे वगैरे भरते, सर्वांदा सर्वात पहिल्यांदा आपण काय करतो त्याला की ती कपडे लपवण्याचे चान्स बघतो. आणि याला आपण तुम्ही रेल्वे स्टेशनवर सुद्धा पकडून आणलं हे सुद्धा सांगितलं होतं. जवळपास अजमेर रेल्वे स्टेशन याला अटक करण्यात आली होती. तर मग सर्वोच्च न्यायालयानं असं म्हटलं की मग अजमेर रेल्वे स्टेशनवर पोलीस असतात आणि हे असतात, मग यांनी याला पाहिलं नव्हतं का? ठीक आहे, मग तुम्हीच कसे काय हे गेले, तर मग एवढे लोकांनी ये जा करेपर्यंत तुम्ही ते तिचा कसा कसा कसं कसं काय थांबला बुवा, ठीक आहे. हे एक आक्षेप घेतला. तिसरा मुद्दा म्हणजेच काय, वेपन. वेपन म्हणजेच हत्यार. यांनी कोणी हत्याराने म्हणजेच कोणत्या यानं कोयत्यानं काय कशाने केली बुवा, सर्वोच्च न्यायालयाने प्रश्न विचारला. तर मग याच्यातून हत्यार कोणते वापरले, ते एक होती कट्यार आणि दुसरं होतं कुऱ्हाड. कराड आणि कुऱ्हाड आणि ह कट्यार हे दोन वेपन सापडल्यानंतर ते मग सांगा ठीक आहे वेपन सापडले, मग याच्यावरती तुम्ही चेक करा केले का, फिंगर्स प्रिंट वगैरे चेक केले का, किंवा त्याच्यावरची जे समजा ब्लड्स ग्रुप होते ते चेक मॅच केले का? तर यांनी सांगितलं आम्ही फक्त याला पाठवले होते, म्हणजेच लॅबोरेटरीमध्ये आपण चेक करण्यासाठी किंवा त्यांचे फिंगरप्रिंट चेक करण्यासाठी आम्ही पाठवले होते. कधी पाठवले तर आम्ही तीन चार दिवसा तीन चार दिवसानंतर पाठवले. मग तीन चार दिवस हे जे वेपन्स होते ते कुठे ठेवून होते? तर पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनला मग कसे ठेवून होते, पॅकिंग ठेवून होते का तसेच ठेवून होते? पोलिसांनी या ठिकाणी म्हणजे सांगितलं की तसेच ठेवून होते, म्हणजे कोणी येऊन त्याला पाहू शकत होतं, कोणी त्याच्यावर काड्या पण करू शकत होतं, किंवा त्याच्यावर कोणी समजा आरोप टाकण्यासाठी, सिद्ध करण्यासाठी किंवा पोलिसांचं सहकार्य घेऊन सुद्धा त्याच्यावर काहीतरी समजा हे करत होतं, इथे या ठिकाणी सिद्ध होते. इथं हा याचा मायनस पॉईंट ठरतो पोलिसांचा, त्याच्यामुळे सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने त्यांना झापलं. समोर बघू की आणि कुऱ्हाडाने हे पाठवल्यानंतर त्यांचे रिपोर्टच त्यांनी चेक करण्याचं प्राधान्य दिलं नाही, कारण आतापर्यंत सर्वोच्च म्हणजे जिल्हा न्यायालयाने त्यांनी फाशीची शिक्षा दिली, उच्च न्यायालयाने फाशी शिक्षा दिली, तोपर्यंत रिपोर्टच बघितला नाही त्यांनी, रिपोर्टच म्हणजेच महत्त्वाचं म्हणजेच काय हे केलं नव्हतं, बघितलं नव्हतं पोलिसांनी. ते तर समोर जाऊ द्या. आता महत्त्वाचं म्हणजे जे एव्हिडन्स होते, ठीक आहे, एव्हिडन्स म्हणजेच काय की ते सुरक्षित ठेवले नाही, जसं की कट्टर झालं किंवा कुऱ्हाड झाली. आणि दुसरं म्हणजेच काय I witness नव्हता की ज्याने कोणी असं बघितलं असेल किंवा ज्यावेळेस खून झाला आणि त्यावेळेस तो त्या घरातून निघताना किंवा त्या परिसरात घुमताना त्याला त्यावेळेस त्या ठिकाणी असं कोणी बघितलं नव्हतं त्याला, म्हणजे I witness नव्हता, त्यांनी एव्हिडन्स मिळाले नाही, म्हणजे जवळपास एव्हिडन्स असे जपून ठेवले नाही किंवा एव्हिडन्स कमी करण्यातनी या ठिकाणी उत्तर प्रदेश पोलीस सरकार म्हणजेच कमी पडलं होतं त्यावेळेस, ठीक आहे. तर हीच ते स्टोरी. आणि त्याला मग याच्या अभावार्थ या चार मुद्द्यावर सर्वोच्च न्यायालयाने तो निकाल दिला की आम्ही या चार मुद्द्यावरून समजा त्याला आपण निर्दोष सोडत आहे. आणि कोणत्याही म्हणजेच आपल्या न्यायालयाचं एक वैशिष्ट्य असते की लाख म्हणजे शंभर गुन्हेगार सुटले तरी चालतील, पण एका निर्दोष व्यक्तीला फाशीची किंवा शिक्षा झाली नाही पाहिजे. आता याच्यामध्ये तथ्य किती आहे, सत्य किती, असत्य किती, आता हे देवच जाणे आणि तो आपला गंभीर सिंग जाणे, ठीक आहे. असो, तर ही होती आजची स्टोरी की ज्याच्यावरती जवळपास सहा मर्डरचे केस चालू असूनसुद्धा तो निर्दोष सुटला. कधी कधी काही पण घडू शकते, हे भारत आहे. असो, या ठी ही स्टोरी कशी वाटली तुम्हाला नेम सांगा आम्हाला, ठीक आहे. कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता स्टोरी कशी वाटली म्हणून. तर या ठिकाणी मी इथंच थांबतो. आणि हो, कोणाचे जर बरं असो, या ठिकाणी तुम्ही सांगू शकता. आणि मी या ठिकाणी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद.